विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला आपल्या लाखो अनुयायांसह नागपूर येथे दीक्षा दिली. बुद्ध आणि त्यांचा ग्रंथ लिहिला. दर एकाने दर एकाला धम्माची दीक्षा द्यावी, तसेच आपल्या कमाईचा 20% हिस्सा हा समाजाला दान करावा, दर रविवारी बुद्ध विहारात जावे हा संदेश दिला. धम्मदीक्षा दिली त्यावेळी 22 प्रतिज्ञाही दिल्या. या त्याच खऱ्या अर्थाने बौद्धांची आचारसंहिता असल्याचे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे मार्शल विलास नागदिवे यांनी केले.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
अविरत म्हणजे राहणारच आहे. आपण पालन करा किंवा नका करू, कारण बौद्ध धर्म केवळ आपल्या भारतातच नाही तर अख्ख्या विश्वात आहे. मात्र ज्या आपल्या भारतातून या बौद्ध धर्म गेलेला आहे त्या धर्माचा कुठेतरी ऱ्हास होत चालला होता. मात्र बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुनश्च तो धम्म आपल्या या भारतात आणला आणि आपल्या सर्वांना धम्माची दीक्षा देऊन एक नवीन आपल्याला नवीन जन्म दिला. बाबासाहेबांचे आपल्यावर उपकार आहेत आणि बाबासाहेबांनी आपल्याला अगदी साध्या भाषेत 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. साध्या आणि सोप्या भाषेत आहे, त्या काही पाली भाषेत नाही, आपल्याला पाली समजत नाही कोणाला, पण साध्या साध्या सोप्या भाषेत आहे की 22 प्रतिज्ञा. मी देवाधर्माला मानणार नाही, गौरी गणपती पूजणार नाही, लक्ष्मीला पूजणार नाही, राम विष्णू मानणार नाही, व्यभिचार करणार नाही, प्राणी मात्रावर दया करेल, दारू पिणार नाही, अशा बऱ्याचशा ज्या 22 प्रतिज्ञा आहेत त्या प्रतिज्ञाचं आपण पालन करायला हवं. आणि आज आपण सर्व म्हणजे आपलं सर्वांचं अभिनंदन करतो की आपण या रविवारच्या वंदनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरोखरच आपल्या ज्या महिला आहेत, याच महिलाच धम्म हा आपल्या पुढील पिढीकडे घेऊन जाऊ शकतो. म्हणून आणि हे जे लहान बालक आहेत, या बालकांचं सुद्धा इथे जास्तीत जास्त संख्या असायला हवी. नाहीतर आपला जो मी याच आपल्याच वस्तीत राहतो, मग आपल्या वस्तीत आपल्या बुद्धाने आपल्याला एवढा चांगला धम्म दिलेला आहे आणि शांती, अहिंसा सांगितलेला आहे. मात्र आज आपण जर पाहिलं तर क्राईम रेट सर्वात जास्त आपल्या वस्तीत आहे. आणि आपल्याच बौद्ध धर्म आणि जैन धर्म समांतर धर्म आहे. जैन धर्मात तुम्ही क्राईम आणि कुठे दिसणार नाही. जर आपण कारागृहातही गेलो तर एक तर मुस्लिम समाज दिसेल, नाहीतर मग बौद्ध समाजाचे व्यक्ती जास्त दिसतील.
शांती, मैत्री आणि करुणेचा संदेश देणारं केंद्र आहे. केवळ या ठिकाणी येऊन पूजा अर्चा करणे एवढाच आपला उद्देश नाही, तर जेवढेही विहार असतील ती सर्व विहारे शांती, मैत्री आणि करुणेचा संदेश देणारी केंद्र आहे. त्या पुढेही जाऊन बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे आता हीच विहारे, हीच विहारे शिक्षणाची देखील केंद्रे झालेली आहेत. जागेच्या अभावी भविष्यात प्रत्येक विहारामध्ये आता अभ्यासिका बनायला लागलेल्या आहेत, बरोबर आहे? म्हणजे बाबासाहेबांचा आदर्श घेऊन आता विहार तिथे अभ्यासिका असाही उपक्रम सुरू झालेला आहे, तो स्वागतार्ह आहे. आताच आमच्या नामदेव सरांनी सांगितलंय, आमच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विदर्भ पश्चिमचे अध्यक्ष आदरणीय नयनजी बोंडे यांनी देखील काही गोष्टींचा उहापोह तुमच्याशी केला आहे की कमीत कमी हा जो उपक्रम सुरू आहे, मी तुम्हाला नक्की धन्यवाद देतो. आपल्या इथं ग्रंथ सुरू आहे कोणता? बुद्ध आणि त्यांचा धम्म सुरू आहे. वर्षावासाच्या पिरियडमध्ये 3 महिने, 3 महिनेपर्यंत, 3 महिनेपर्यंत सुरू असते आपला ग्रंथ, बरोबर? आज या विहारात काही वेगळं दिसते का आपल्याला? काही आपण भाषण नाही करू, आपण चर्चा करू. आज थोडंसं वेगळं वाटतंय का? काय वेगळं वाटतंय आमच्या विहारात प्रसंग सांगा थोडं. म्हणजे बाकीच्या दिवशी लोक असतात का?
नाही.
असं का झालं? का? बाबासाहेबांनी तुम्हाला सांगितलं का विहारात जा म्हणून?
नाही.
बाकीच्यांना घरी बसायला सांगितलं. म्हणजे ही छोटीशी गोष्ट आहे आणि विचार करण्यासारखी आहे. रविवारी गेलो पाहिजे आपण बुद्ध विहारात, दर रविवारी, दर रविवारी, केवळ वर्षावासात नाही, दर रविवारी दरेक बुद्धाने कमीत कमी एकदा तरी आठवड्यातून रविवारी विहारात गेलं पाहिजे. कशा करता? ठीक आहे, पण आपलं त्यांच्यापासून काहीतरी शिकण्यासाठी, आदर्श घेण्यासाठी चर्चा व्हायला पाहिजे निर्माण झालेल्या समस्येवर. रोज नवीन नवीन समस्या आपल्यासमोर निर्माण झालेल्या आहेत.